नमस्कार सार्वमंथन न्यूज महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत पाहूयात आजची सविस्तर बातमी जी वैद्यनाथ नागरी सहकारी बँकेची निवडणूक आहे आणि आज मतदानाचा दिवस आहे तर मी एक मतदार म्हणून माझा हक्क बजावण्यासाठी इथे आलेली आहे माझा पूर्ण परिवार माझी आई प्रीतम ताई आम्ही सर्वांचं मतदान इथे असल्यामुळे आम्ही मतदानासाठी आलेलो आहोत चांगलं शांत आणि सुरळीतपणे मतदान चालवा मी प्रत्येक निवडणुकीवर बरेच गांभीर्यानेच बघते आणि निकाल येईपर्यंत लोकशाहीनी जे काही आमच्या आम्हाला पायंदे पाडून दिले त्याप्रमाणे आम्ही शेवटपर्यंत मतदारापर्यंत पोहोचतोय मतदारांना आवाहन करतोय आणि त्यांनी जास्तीत जास्त मतांनी आम्हाला निवडून द्या असं नम्रपणे सांगतोय आता निकाल लागेल त्या दिवशी आम्ही नक्कीच जल्लोष करू असा विश्वास आहे आणि चार जागा बिनविरोध आलेल्या ॲक्च्युली तुम्ही जर थोडं व्यवस्थित अभ्यास केला तर विधानसभेमध्ये जेव्हा त्यांनी बंडखोरी केली तो विषय तिथेच संपलेला आहे त्यामुळं तिथे माझ्या म्हणजे साहजिक आहे माझ्या नाव घेतलं की बातम्या होतात आणि जास्त प्रसिद्धी मिळते की माझ्याला धक्का वगैरे अशा तुम्ही ज्या बातम्या लावल्या चुकी ते चुकीच्या ला, आहेत ते विधानसभेला अपक्ष म्हणून उभे राहिले तिथेच विषय बदललेला आहे आणि त्याप्रमाणे आम्ही काम केलं ते आमच्या महायुतीचा धर्म पाळला आम्ही ज्यांना निवडून आणलं त्यांच्याच कडे ते गेलेले आहेत माझ्या विषयात इथे कुठेही माझ्याशी धक्का वगैरे हो असा विषय असण्याचं काहीही कारण नाही सार्वमंथन न्यूज महाराष्ट्राला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा